Akole तालुक्यातील सुगाव बुद्रुक येथील महात्मा फुले विद्यालयाचे विद्यार्थिनी कुमारी गायत्री महेंद्र देशमुख ही दहावीच्या परीक्षेत अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून akole तालुक्यात प्रथम येण्याचा मान मिळविला आहे. सुगावच्या महात्मा फुले विद्यालयाचा निकाल हा शंभर टक्के लागला आहे. या शाळेची दुसरी विद्यार्थिनी संस्कृती सुनिल वाकचौरे ही पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवून तालुक्यात तिसरा क्रमांक मिळवला आहे. त्याचबरोबर श्रुती ज्ञानेश्वर शिंदे हिने हिला पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के मार्क्स मिळवून तालुक्यात चौथा क्रमांक मिळवला आहे. या विद्यार्थिनींनी akole तालुक्यात नाही तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात शाळेचे आणि गावाचे नाव मोठे केले आहे. विशेष म्हणजे akole तालुक्यात प्रथम पाच विद्यार्थिनींपैकी तीन विद्यार्थी सुगाव शाळेच्याच आहे. या विद्यार्थिनींच्या यशामागे शाळेतील सर्व शिक्षकांनी खूप मेहनत घेतली आहे. त्याचबरोबर त्यांच्या आईवडिलांचे देखील आणि त्यांना महत्त्वाचे मार्गदर्शन लाभले आहे. महात्मा फुले विद्यालयाने यंदाही उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम राखली आहे. गतवर्षी या शाळेच्या विद्यार्थिनी नंदिनी देशमुख हिने तालुक्यात दुसरा क्रमांक मिळविला होता. या गुणवंत विद्यार्थिनीचे सौ शैलजा पोखरकर मुख्याध्यापक, सीताराम पथवे, सरपंच अनुप्रिता शिंदे, शिरीष नायकवाडी, सतीश नायकवाडी, संदीप नायकवाडी आदींनी अभिनंदन केले आहे. akole टाईम्ससाठी मयूर भालेराव, सुगाव.
नमस्कार, मी गायत्री महेंद्र देशमुख. अ, मी दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये अठ्ठ्याण्णव पॉईंट साठ टक्के गुण मिळवले आहेत. मी महात्मा फुले विद्यालय सुगाव बुद्रुक अ, या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. अ, मला हे गुण मिळवण्यामध्ये माझ्या शिक्षकांनी, माझ्या आईवडिलांनी व माझ्या सर्वच नातेवाईकांनी खूप मदत केली. मला इतके गुण मिळाले त्याबद्दल मला खूप आनंद झाला. मला हे यश मिळालं ते माझ्या शिक्षकांमुळे मिळालं. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पथवे सर व इतर सर्व शिक्षकांनी मला खूप मोटिवेट केलं व त्यांनी मला सपोर्ट दिला, त्यामुळेच मी आज हे मार्क मिळवू शकले आहे. अ, मला माझ्या आईवडिलांनी व सर्वच माझ्या सर्व अ, मित्रमैत्रिणींनी खूप मदत केली. आमच्या शाळेमध्ये अ, विविध कार्यक्रम घेतले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम, स्पोर्ट्स व विविध स्पर्धा परीक्षांची तयारी करून घेतली जाते. त्या सर्वांमध्येच मला माझ्या शिक्षकांचं खूप चांगलं मार्गदर्शन मिळालं आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी चांगलं यश मिळवलेलं आहे.
हां, पुढे कशासाठी ॲडमिशन घेणार?
अ, पुढे मी सायन्स म सायन्समध्येच घेणार आहे ॲडमिशन.
हां, काय स्वप्न आहे? काय बनायचं?
अ, मला इंजिनिअरिंग करायची आहे. मी विविध स्पर्धांमध्ये भाग घेतला होता. अ, वक्तृत्व स्पर्धा, अ, चित्रकले स्पर्धेत व स्पोर्ट्समध्ये सुद्धा मी राज्यस्तरापर्यंत जाऊन आलेले आहे. चित्रकलाच्या स्पर्धेमध्ये मला अ, एलिमेंटरी व इंटरमिजिएट ह्या दोन अ, परीक्षा मी दिलेल्या आणि त्यामध्ये मला ए श्रेणी मिळालेली आहे. अ, मी वक्तृत्व स्पर्धेतसुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि त्यातही मी अ, खूप यश संपादन केलं आहे.
हो.
स्पोर्ट्समध्ये सुद्धा मी राज्यस्तरापर्यंत जाऊन आले. माझ्या या सर्व यशामध्ये माझ्या शाळेचा, माझ्या सर्व शिक्षकांचा, शाळेचे मुख्याध्यापक पथवे सर या सर्वांचा खूप मोठा वाटा आहे. यामध्ये मला माझ्या सर्व पालकांनी, माझ्या शिक्षकांनी, सर्वांनी खूप मदत केली आणि त्यामुळेच मी आज इथे आहे.
नमस्कार, माझे नाव वाकचौरे संस्कृती सुनील. मी महात्मा फुले विद्यालयाची विद्यार्थिनी असून मी या विद्यालयात इयत्ता आठवीला प्रवेश दि प्रवेश केला आहे. या विद्यालयाने मला मला अतिशय सहकार्य केलेलं आहे. मी इयत्ता सातवी म सातवीपर्यंत आमच्या वाशेरे गावात शिकत होते. तर त्यानंतर मी महात्मा फु फुले विद्यालयात आले. मी इयत्ता दहावीला पंच्याण्णव पॉईंट साठ टक्के मिळून विद्यालयात दुसरी व तालुक्यात तिसरी क्रमांक मिळवण्याचा मान मला मिळाला आहे. माझे वडील खूप कष्टाळू आहे. ते सेंटरिंग काम करत हो आहे. त्यांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे. त्याचबद्दल महात्मा फुले विद्यालयाचे मा श्री मक मुख्याध्यापक श्री माननीय पथवे सर यांनीही मला वेळोवेळी मार्गदर्शन केले आहे. तसेच महात्मा फुले विद्यालयाचे संपूर्ण श स्टाफ यांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन देत आलेले आहे. त्याच त्यांच्याचमुळे आज मी या यशाची पायरी गाठू शकले आहे. त्याचबद्दल माझ्या आईवडिलांचेही यात मला मार्गदर्शन लाभले आहे व पुढेही मी असेच यश मिळवून माझ्या गावाचे व शाळेचे नाव मोठे करेल.
कोणत्या याला ॲडमिशन घेणार तुम्ही आता?
मी पुढे डिप्लोमा इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेणार आहे.
भविष्यात काय स्वप्न आहे बनायचं?
इंजिनियर, एक चांगला यशस्वी इंजिनियर बनण्याचे माझे स्वप्न आहे.
नमस्कार, माझे नाव श्रुती ज्ञानेश्वर शिंदे. माझा महात्मा फुले विद्यालय सुगाव बुद्रुक या शाळेतून तिसरा आणि तालुक्यात चौथा असे मी यश संपादन केले आहे आणि मला दहावीच्या परीक्षेत पंच्याण्णव पॉईंट वीस टक्के इतके मार्क मिळाले. या सर्व यशात माझे सर्व शिक्षक आणि माझे आईवडील यांचा मोठा वाटा आहे. माझे माझे वडील एक सामान्य शेतकरी असूनही त्यांनी मला खूप सपोर्ट केला. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक पथवे सर आणि बाकीच्या शिक्षकांनीही हे यश संपादन करण्यासाठी मला मदत केली. मला फर्स्ट टर्ममध्ये फक्त नाईंटी थ्री पर्सेंट होते, पण नंतर सर्व शिक्षकांनी सपोर्ट करून माझे मार्क आत्तापर्यंत नाईंटी फाय पर्सेंट प पर्यंत आले, याचा मला खूप आनंद आहे. सुगाव हे गाव akole तालुक्यातील ग्रामीण भागात मोडतं आणि आमच्या शा आमची शाळा ही ग्रामीण भागात असूनही खूप खूप सक्सेस झालेली शाळा आहे आणि आमच्या शाळेत सगळे सगळे अपॉर्च्युनिटी आम्हाला भेटतात. शिक्षक खूप चांगले आहेत. शहराच्या शहरात जे शिक्षण मिळत नाही ते आमच्या ग्रामीण भागात आमचे शिक्षक आम्हाला देतात.
आणि मला जो सपोर्ट भेटला आमच्या मम्मी पप्पांकडून तो म्हणजे शे शेतकरी असूनही खूप म्हणजे माझ्या आईने मला कधी काम सांगितलं नाही किंवा शेतकरी असूनही मी काही काम केलेलं नाही आहे आणि म्हणूनच मला एवढे मार्क मिळू शकले.
कशाला ॲडमिशन घेणार पुढं?
सायन्स,
काय स्वप्न आहे बनवायचं?
इंजिनिअरिंग.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.